जागतिक पातळीवर लोकशाही संवाद बळकट करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जात आहे. भारतीय विधिमंडळातील एकशे तीसहून अधिक सदस्यांचं एक शिष्टमंडळ चार ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान अमेरिकेच्या बोस्टन शहरात होणाऱ्या नॅशनल कॉन्फरन्स ऑफ स्टेट लिजिस्लेटर्स या समिटमध्ये सहभाग होत आहे. या उपक्रमाची माहिती M I T school of गव्हर्नमेंटचे doctor Parimal माया सुधाकर यांनी पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. या ऐतिहासिक सहभागासाठी नॅशनल लेजिस्लेटर्स कॉन्फरन्स भारत या मंचानं पुढाकार घेतलाय. M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले. एन एल सी भारत हे भारतीय लोकप्रतिनिधींना सक्षम करणारं आणि राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर विधिमंडळीय सहकार्य, संवाद आणि चांगल्या कार्यपद्धतींचे आदानप्रदान घडवून आणणारं एक अग्रगण्य व्यासपीठ आहे. या शिष्टमंडळामध्ये देशभरातील चोवीसहून अधिक राज्यांमधून आलेले आमदार आणि विधान परिषदेचे सदस्य सहभागी होत आहेत. हे प्रतिनिधी एकवीस वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधित्व करतायत. हे शिष्टमंडळ भारताच्या समावेशक लोकशाही आणि वैविध्यपूर्ण नेतृत्वाचं प्रतीक आहे. या उपक्रमाची सुरुवात दोन हजार चोवीस मध्ये पन्नास लोकप्रतिनिधींनी लुईव्हिल, अमेरिका येथे झालेल्या विधिमंडळ परिषदेमध्ये सहभाग घेत केली होती. हा स्वतंत्र भारताच्या इतिहासात एक वेगळा टप्पा होता, कारण अशा प्रकारची संकल्पना ना सरकारनं घेतली होती नाही तर कोणत्याही संस्थेने घेतली होती. तर एन एल सी भारतचे संस्थापक डॉक्टर राहुल कराड यांनी हे केवळ एक शिष्टमंडळ नाही तर भारताच्या लोकशाही शक्तीचं आणि विविधतेतील एकतेचं जिवंत प्रतीक आहे असं भाष्य केलंय.